आमदार नितीन देशमुख यांच्या हस्ते बाळापूर जयस्तंभ येथे ध्वजारोहण.
आता एक रुपयात साड्या, जेंट्स वेअर, किड्स वेअर. महाराष्ट्रातील सर्वात मोठा सेल रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखांमध्ये. चंद्रकोर साड्या, डिझायनर वर्क साड्या, फ्रॉक, शरारा, गरारा, लेगिन, प्लाझो फक्त एक रुपयात. Boys pant shirts, lower, kurti एक रुपयात. थंडीसाठी ब्लँकेट, जॅकेट, स्वेटर, पडदे, पिलो, पर्स, बॅग फक्त एक रुपयात. Buy two get one free यासह असंख्य व्हरायटीत कपडे उपलब्ध. त्वरा करा, ऑफर फक्त सव्वीस जानेवारी ते पाच फेब्रुवारी पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व सर्व शाखा.
प्रजासत्ताक दिनानिमित्त बाळापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार नितीन देशमुख यांच्या हस्ते बाळापूर येथील जयस्तंभ येथे ध्वजारोहण करण्यात आलं.
शहात्तरव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त आमदार नितीन देशमुख यांच्या हस्ते बाळापूर येथील जयस्तंभ येथे ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी बाळापूर नगर परिषदचे अधिकारी वर्ग, माजी सैनिक यांच्यासह शहरातील विविध पक्षांचे पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी ध्वजारोहणाचं संचालन अशोक मंडले यांनी केलं. महानकार्य न्यूजसाठी अमोल ढोके, बाळापूर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.